राहुल सर, सगळ्यांना हाच प्रश्न आहे की म्युच्युअल फंडवर आता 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 आपण असं बघूयात की फक्त मला पैसे गुंतवणूक करायचे तेवढ्यापुरतंच नाही, पाहूयात की म्युच्युअल फंडचं जे एकूण सेक्टर आहे त्याला या टॅक्स रिबेटमुळे किंवा या टॅक्समध्ये जी सवलत देण्यात आलेली आहे त्याचा एक मोठा फायदा होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. तर तो खरंच फायदा तिथे होईल की ही रक्कम थेट बाजारात परत जाईल?
मला तर नेहमी असं वाटतं की स्टॉक मार्केट किंवा म्युच्युअल फंड हे दोन्ही लिक्विडिटी ड्रिव्हन मार्केट्स आहेत आणि आता सध्याच्या काळात मी असं बघतो की लोकांना पाहिजे की जास्तीत जास्त मी सेव्ह करू आणि जास्तीत जास्त मी म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू. सो लोक नेहमी वेज फाइंड आउट करत असतात की जास्त सेव्हिंग होण्याचा आणि आता हे टॅक्स स्लॅब्स रिवाईव्ह झाल्यामुळे मला तर असं वाटतं की बेस्ट संधी आहे लोकांसाठी इन्व्हेस्ट करायला म्युच्युअल फंड्समध्ये, जेणेकरून कंपनीचे एएम्स पण वाढतील, लिक्विडिटी खूप येईल आणि आपल्या इकॉनॉमीला पण खूप जबरदस्त बूस्ट येईल. This is a big big positive for India, big big positive for mutual funds. आणि दुसरी गोष्ट, गेल्या काही महिन्यात मार्केट चांगलं खाली आलेलं आहे. सो जी लोक वाट बघत होती त्यांच्यासाठी ते जबरदस्त संधी आहे इन्व्हेस्ट करायला.
बर.